होय, अरे काय कुठे चालली?
नळावर चालले पाणी आणायला.
पाणी आणायला तू?
हा मग आता पाणी नाही ना घरात.
एक काम कर, पाणी आणायला सरळ मीच जातो.
तुम्ही आज अचानक का?
हा हा मग आता घरात एवढी कामं पडली तुला, घरातली कामं बघायची, पोरांचं बघायचं, रानातलं बघायचं का पाण्याचं, सगळं तूच करते काय?
एवढं 3 वर्षात बरं अक्कल नाही आली. धरा जा लवकर या.
हा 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 चालतंय चालतंय.
आले तर हातासरचे भांडे घासून घ्या.
हा.
हा जा.
लाडतच आली. पाणी पाणी रे, अरे पाणी पाणी रे, पाणी पाणी रे, पाणी पाणी. आईला हे पाण्याचं का उगाच गळ्यात मारून घेतलंय.
कधी पाणी यायचं बाई, किती भांडे भरायचे राहिल्यात, घरी पण जायचंय, पाणी यायना झाले.
चिखल झालाय. अयो वहिनी, एवढी गर्दी होय पाण्याला?
काय सांगू, एवढी गर्दी आहे पण पाणी यायना झालंय भाऊजी.
पाणीच नाही आलं होय अजून.
नाही ना आलं.
तिच्या आईला घ्या मग काय आमचा नंबर.
ठेवा आता, पाणीच येईना झालंय, वाट बघा आता.
पण मोठी माणसं खरं सांगून गेलती बरं का, पाणीच नाही राहिलं जगात, पाण्या वाचून युद्ध होणार आहे भविष्यात.
पाणीच ना, ते तर आहेच, पाणीच नाही येते तर काय करायचं आता, असंच थांबायचं.
चार चार बादल्या.
तुमची एक आणि माझ्या चार.
हा हा, एवढं पाणी कशाला लागते पण तुम्हाला?
एवढं पाणी कशाला लागतंय मग भांड्याला, धुण्याला, फरशाला.
असं आहे काय? एक काम करतो ना, माझी बादली त्यांना एवढी भरून, एवढी
पाणी नाही भरू कुठून बादली?
पाणी आल्यावर एक बादली भरून द्या पाटकुनी.
हा हा, पाणी आल्या.
<laughs> तसा तुमचा स्वभाव लय गोड बर का वहिनी, कधी कोणाला नाहीच म्हणणार नाही तुम्ही.
हा ना, चालेल मग, तुमची एक बादली भरू द्या, मग माझ्या मी बादल्या भरते तेवढ्या.
<laughs> वहिनी तुमचा स्वभावच लय गोड.
आता काय एक बादली भरायला काय वेळ नाही लागणार, भरन ती.
तुमच्या घरातली माणसंच अशी हो सगळी, एकदम प्रेमळ, फणसासारखी बुलबुलीत.
हा ना, ते तर आहेच. फणस फणस प्रेमळ असतोय.
अहो पण गोड असतंय ना. <laughs> हा हा हा,
हा, गोड तर असतंयच. बरं मी काय म्हणते भाऊजी, ते गावात चर्चा चालू आहे ती खरी आहे का?
कसली हो?
ती ती बबण्याची पोरगी गेली पळून म्हणतात.
आईला, आलंय बर का माझ्या बी कानावर, गेलीच असेल.
गेलीच असन, जरा बघा बरं शोधला.
काय शोध लावायचा, पोरगी बरोबर नव्हती. हा
पोरगी बरोबर नव्हती, मग पोरग लय धडाच होतोय.
हा मग ते सारख्याला वारक भेटलं ना, पळून जायला काय लागतंय?
ते ते तर आहेच, सारख्याला वारकं तर भेटलंयच, पण तेवढं बघा खरं आहे का खोटं आहे, जरा शोध काढा.
हा वर मग काय शोध काढलाच पाहिजे, आमची कामच ती आहे. <laughs>
हा, अख्ख्या गावाच्या खबरा तर तुम्हाला असतातच, म्हणूनच तुम्हाला विचारलं पहिलं.
पोरींच काय बरोबर नाही राहिलं पण. अहो काय सांगायचं तुम्हाला, नुसती तोंडाला पावडर, लिपस्टिक आणि हे काय इंस्टाग्राम तसलं चालू असते फोटो.
त्याच्यामुळेच तर असं जायला लागलेत पळू पळू.
हा आणि पोरग भंगरी, पोरग भंगरी तसले आपरे पेंटी घालीत, खैर बांड थोबाडात मावा नुसतं हिंडतय बोंबलत.
गावात कोण राहिलंय का?
आई बापांनी कसं घर लावून दिलं असं लग्न कसं नाही मी ते नाही तर गेली त्याच्या कायला गळ्यात पडायला घाण पोरांच्या.
मोठ्या घरात द्यायसारखी पोरगी होती, पण काय आता चालायचंच.
जाऊ द्या. हा ते तर बरोबरच आहे भाऊजी, बरं झालं ती गेली पळून, नाही तर उगाच एवढ्या मोठ्या घराची इथं तिने चवट्यावर आणली असती.
आपण तुम्हाला एक खरं सांगू का, माझ्या मनातलं सांगतो बरं का, पळून गेली तेच बरोबर आहे.
बोला की. बोला की. का बरं?
अहो निदान आता काय आहे, मानाजोगता तरी नवरदेव भेटला आणि त्या नवरदेवाला मानाजोगती तरी बायको भेटली.
ते भेटले ते आहे, पण तरी पण असं वाटत नाही का चुकीचं केलं त्यांनी?
अहो काय चुकीचं तुम्हाला सांगू का एक, आता आमचं मस्त घरच्यांच्या म्हणण्याप्रमाणे लग्न झाले, पण आमचा बाप याडा एवढ्या पोरी मागे लागल्या होत्या, हे असली बावळट बायको गाळ्यात मारली माझ्या.
हा ना. बावळट काय सांगता?
मग काय, मग
मला तर असं कळलं होतं तुमची बायको लय भारी म्हणून.
पाहायची भारी, आणि नवऱ्याला पाण्याला पाठवलंय.
हा ते तर आहेच, तुम्ही लाडून ठेवले असणार तिला.
बघा ना, तुमचा नवरा दिसलाय कधी पाण्यावर?
नाही नाही नाही, मी नाही पाठवीत त्यांना पाण्यावर.
आम्ही रोज येतो इथं पाणी भरायला. आज तर मला काय म्हणली माहितीये का, भांडी घासून घे.
भांडी घासून घे. तिला तिला काय खायला ठेवली होय तुम्ही मग?
मी आल्या. आणि मग असली तर बायको आहे माझी, काय उपयोगाची आहे?
असं नका हो, जरा काहीतरी शिकवा, वळण बिळण लावा. आई बापांनी काय संस्कार केले का नाही तिच्यावर?
काय आता संसार संस्काराचं सांगायचंय, काय राहिलंच नाही आमच्या आयुष्यात.
पळून आणले असते तुम्ही ते बरं झालं असतं. हे असला आणले कशाला?
आता आम्ही मस्त तयार होतो, पण आमच्या बरोबर यायला बी पाहिजे ना कोणतरी पळून.
एक तासापासून गेले पाणी आणायला, पाणी आणायला गेले का मोटर भरायला गेले काही कळा ना.
होय नाही, तुम्ही गळ्यातलं काहीच काव नाही घातलं?
अहो काय सांगू भाऊजी, 2 दिवसापासून ते गाठ्या टाकले, अजून दिलं नाही त्यांनी.
असं आहे होय.
हा ना, आणि गडबडीत आली तशीच इथं.
<laughs> नाही पण तुम्हाला खरं सांगू का, तुम्हाला दागिन्याची गरजच नाही.
बोला की. हा ना,
अहो तुम्ही दिसायला जेवढे चांगले आहे ना,
मला पण नाही आवडतच पण दागिने घालायला.
माणसाची सुंदरता हाच खरा दागिना आहे.
ते तर आहेच.
आणि तुम्हाला जेव्हा मी पहिल्यांदा पाहिलं होतं ना इथं राहायला आलो, तुम्हाला सांगू का, तुम्ही एवढे सुंदर दिसले होते ना, मला असं वाटलं पार्लेजीच्या बिस्किट पुढे तुमचाच फोटो आहे काय.
बोला की. अगं बाया,
अहो तुम्ही म्हणजे कशा चंदनाच्या लाकडावानी आणि माझी बायको जंगलातल्या माकडावानी. <laughs> हे काय आली?
आणि ती कोण?
अयो.
ती कोण? बिळातली चुचुंदरी का?
अगं ते तिला जरा सांगत होतो पाण्याचं पाण्याचं.
हा का?
तुझा बोलायचा मला काही संबंध नाही, मी आताच सांगते. तुझा नवरा बोललाय तुला, मी नाही बोलले.
हा का? तुम्ही बोलले का? त्यांना घरी बायको कुठे बोलायला, म्हणून तुझ्या जवळ आले बोलायला ते.
माझ्या जवळ नाही, मी इथं पाणी भरायला आली.
अगं गुलू गुलू नाही, तिचं कसं आहे, आपले चार चांगले शब्द सांगावं म्हणलं तिला.
लय गुलू गुलू गोष्टी चालल्या होत्या. हा, तुमच्याकडे एवढा शब्दांचा साठा आहे ना गोड गोड, का माझ्यापाशी उन्हा संपून जातो.
तसं नाही ग. अगं पण आता पाणी येईपर्यंत म्हणलं काय करावं, तोपर्यंत आपला टाइम.
मग घरी भांडे पडेल होते ना,
भांडे पडेल होते म्हणजे भांडी काय काय मातीनीत होती का पाणी होतं का त्याला?
ड्रम मधले घेतलं असतं.
ड्रम मधलं घेतलं असतं पण पाणी वायाला. अय्यो.
आणि काय ग त्यांचं त्यांच्या घरी जाऊन पाहिजे, तुला घरी कामधंदे नाही?
काय घरी कामधंदा नाही म्हणजे मी इथं पार ये बघ भांडी दिसनी का तुला, का तो डोळ काय फुटलं का काय?
मग तुला का दुसरं कोणी भेटलं नाही बोलायला? माझाच नवरा सापडला होता.
मी नाही तुझ्या नवऱ्यापाशी गेले, तो इथं बोलत बोलत आलाय. मी नाही गेले, विचारतो नवऱ्याला.
नवऱ्याचा स्वभाव चांगला आहे तुझ्या, म्हणून माणसं बोलतात त्याच्याशी, कळलं का तुला?
ते तर मला चांगलंच माहिती किती चांगला आहे म्हणून.
काय चांगलं आहे लका, तू काय खुशाल मला काय नावं ठेवती काय? एक तर इथं सकाळपासून थांबलोय पाण्याला, तुझ्यासाठी पाणी घ्यायला आलोय आणि एवढी आपली
नाव मालदार.
मालदार घरातली बाई एवढी तिच्याशी बोलतोय मी तर.
हा, मालदार. तुमच्याकडे माल असेल आहे ना घरात?
हाय ना माल हाय.
तुमचं माल काढते मी घरी जाऊन, आहे की नाही? मालदार आहे बाई, आहे ना?
हो भाऊजी बघा की कशी बोलते तुमची बायको, तिला काय हाय की नाही? भाऊ याचं नातं कळत नाही का तिला?
अय मला आहे की नाही? तू नको येऊ पाहायला माझं. का हो, मानलेली बहीण आहे तुमची?
हा मग मग तिचा मानलेला मामे भाऊ आहे मी.
कधी आली नाही का राखी बांधायला तुम्हाला घरी?
आता त्याला काय आहे, पण तू काय संशय घेते काय म्हणजे आमच्यावर?
एक मिनिट, मामे बहीण?
हा
मामे बहीण केव्हा झाली? म्हणजे ती अर्धी बायको झाली.
मामे बहीण. अगं मामे बहीण म्हणजे माझ्या मामाने सांगितलं ही तुझी बहीण म्हणून मामे बहीण, कळलं का तुला? काय तू बोलती काय लाज बीज
तुझा नवरा कुठे?
कुठून आणली काय माहिती असली.
तुला काय करायचं एवढा बारा पण तुझ्यापर्यंत बोलले नाही ना मी, नीट बोल.
मग मला बोलायचं आहे ना, तुझा काही संबंध नाही, मला बोलायचं नाही.
सडेल माकडीन कुणीकडची. चला तुम्ही घरी.
अगं तू सडेल तोंडाची, तोंड बघ तुझं जाऊन आरशात.
तुझं तोंड तू पाहिलं का आधी?
आली साबण लावून तोंडाला,
मी ना मम्मी साबण लावलं, तू तर काहीच नसं लावलं.
म्हणूनच एवढं भारी आहे. तो नवरा इथं येऊन माझी तारीफ करतोय, विचार जरा त्याला.
तिची नाही केली, तिला सांगत होतो माझी बायको अशी अशी म्हणून.
माकड तोंडाची म्हणलं तुला, माकड तोंडाची विचार.
नाही अरे तू गपकी, माकड सोडन का मला?
काय हो? मी माकड, मी माकड. तुमचं तोंड पाहिलं कसे?
नाही नाही नाही
बरं तरी मग बापान तुम्हाला दिलंय, कोणी देणार सुद्धा नाही पोरगी.
असं आहे काय? नाही नाही
भेटेल भेटेल तर तुम्ही घरी चला, मग तुम्हाला सांगते ना. तुला तू ना तुझ्या घरी येते मी संध्याकाळी.
ए जाग, काय सांगते मी पण बघते.
तुला असं नाही वाटत तुझ्या असं बोल राहिली म्हणून?
नाही वाटत मला जास्त बोलून राहिले मी, कळलं?
सगळी सोडून दिली म्हणून दुसऱ्याच्या नवरा घेऊन बसत बोलायला.
गरज नाही मला. तुझा नवरा बघ, तुझ्या तोंडात माकड तोंडावानी म्हणून तू इथं आलाय बोलायला.
चला तुम्ही घरी. तुझं पाय कसं आहे? अरे काळे
विचार त्याला, काळी डोळे हे पडलं का तुझं दिसत नाही का? काळी का गोरी?
सारं फाउंडेशन चोपडून आली.
तुझ्यापेक्षा तर भारीच आहे.
कधी जर वेळ भेटला ना, कधी जर वेळ भेटला ना, कधीतरी ना डब्यातलं पीठ चोडून पाय, थोडा फरक.
फाउंडेशन तू मला नको सांगू, तुला भेटत नाही, तो नवरा आणत नाही म्हणून इथं आली का मला बोलायला? अगं तू आली पीठ सोडून,
चला तुम्ही तोंड काय पाहू राहील माझं?
वहिनी मनाव घेऊ नका बर का,
मनावर घेऊ नका तुम्ही. या आता परत पाणी भरायला, मग सांगते तुम्हाला.
तुला पाहते मी, भेटतो दुसरीकडं.
जा गं.
मनाव घेऊ नको. ए तू तसं काय नव्हतं, तू बघितलंय ते.
चला तुम्ही, तुम्हाला सांगते ना घरी. चला ना आता. बाय पाहिलं का नुसतं माझा पुराण येतं. किती वेळ बसून किती वेळ नाही, आहे की नाही? धरा बापली तुमच्या माड्यावर घाला.
काय बादली तिची.
काय मारली देते म्हणजे? काय गरज होती मग एवढा टाइम तिथे थांबायची तुम्हाला? हा
अगं पाण्याची वाट बघत होतो.
तुम्ही आणि पाय हे सोंग डोंग ना माझ्या पुढे नाही करायचं. आता सांगतो तुम्ही तुम्हाला.
सोंग ढोंग नाही तुला, तुला कळत कसं नाही?
हो मला मला शिकू राहिले तुम्ही मला?
ऐकून तर घे ना माझं बाई. मी काय अगं एक मला सांग, तो नळ त्यांचा आहे का नाही?
अजिबात नाही मला ऐकायचं आता काही. नळ जरी सरकारी असला ना, पण तुम्हाला एवढं थांबायची गरज नव्हती तिथं. नव्हता पाणी घरी आपण निघून यायचं होतं सरळ.
अगं पण त्यांच्या दारात नळ आहे, त्यांच्याशी गोड बोलायच लागते थोडंफार.
राहू द्या, माहितीये मला तुम्हाला बाई पाहिली किती पगड येतो.
तसं नाही अगं.
राहू द्या,
अगं आपल्याला पाणी उद्या नाही म्हणली द्यायचं तर मग काय करते, पाणी आणणार कुठून?
मी आता सगळ्यांना बोलून घेणार आहे. लय झाले तुमचे चाळे, मला राहायचंच नाही आता इथे.
अगं पण एवढं काय केलंय मी?
एवढेच तर नळ घ्या नाही इथं, तुम्हाला नळ नाही घेतात का? 3 वर्ष झाले मला येऊन इथं.
अगं नळ घेतलं तर ग्रामपंचायतीला पानपट्टी भरायला लागती, माहितीये का तुला?
तेवढे सुद्धा पैसे नाही, एवढे भिकारी लोक आहे तुम्ही.
भिकारी लोक नाही, तू काय नवऱ्याचा पैसा उधळते का रे असाच? हा
काय लोकांवर उधळणार आहे का मी? लोक उधळणार आहे का? घरीच उधळणार आहे ना?
अगं पण त्याच्यापेक्षा दोन शब्द गोड बोलले तर पाण्याची सोय होती आपली.
काय गरज नाही गोड बोलायची, कडू बोलून पाणी भरा घरी.
अगं तसं नाही, तुला एक सांगू का खरं?
मला काय सांगू नका तुमच्या चोंबड्या गोष्टी. मला पान पान फुलवा.
अगं बाई आहे ना मुद्दामूनच माझ्याशीच गोड.
राहू द्या तुमचं भूषण तुमच्या जवळ राहू द्या, मला माहिती तुम्ही कसे.
अगं ती बाई आहे ना,
तुम्हाला बोलेल गप्पा बसा, काय नाही ऐकायचं मला तिच्याबद्दल, मला माहिती ती कशी आहे.
अगं
तुम्हाला काय सांगितलं मी? नको ते चोचले. तुम्हाला आता जेवायला देणार नाही 2-3 दिवस मी. जा तिच्या घरी जेवायला, पाहू कशी देती. आता गप्पच बसणार आहे का, बोलणार नाही काही?
आता बोलत होत तर तेव्हा म्हणली ग बस, आता बोलाय गप असल्यावर म्हणती बोल, करू काय नेमकं मी? हा
मग मी का भूताशी बोल राहिले का भीतीशी बोल राहिले?
कोणाशी बोलते मला काय माहिती? तुला सांगतो मी चांगलं, ती अगं ती बाईच बरोबर नाहीये, तीच माझ्याशी मुद्दामून गोड गोड बोलती, कळलं का तुला?
अगं बाई किती उजेड पडला मानावर.
आणि मग अगं मी तर तुझ्याशी बोलत बी नव्हतो, मी माझ्या नळापाशी जाऊन थांबलो होतो, तर ती चाली तिथं आणि म्हणायला लागली काय तुम्ही बोलत नाही, भेटत नाही, आपली ओळख नाही, आणि बाबण्या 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 त्याची पोरगी पळून गेली. हिला काय करायचं आहे का चेंडापणा लोकांचा? हा
तुम्हाला काय करायचं होती तिचा छानपणा? हा तुम्हाला काय गरज होती मग बोलत बसायची? तुम्हाला घरी निघून नाही आला? तुम्हाला माहिती मला सन्न होत?
बादली तोंडावर फेकून निघून येणार होतो मी, पण तेवढ्यात तू आली ग.
हा का?
हा
मी तर माकडीन होते.
माकड? अगं आपले अख्खे पूर्वज माकड होती, त्याला काय?
तुमचे ना तुमचं खानदान कसं चांगलंच कळालंय मला आता ते.
मग आपले नाही, आपले सगळ्यांचेच होते, तुमचे काय?
माझं तर नशीबच फुटलंय तुमचं लग्न करून. हो तुमचा फोन दे, मी माझ्या बापाला बोलून घेते. द्या इकडं फोन द्या पटकन, फोन द्या.
कशाला एवढ्यासाठी म्हाताऱ्याच्या छातीत चमक बिमक आली तर?
बोललं ना चमक ना आता तुमच्या छातीत आणते मी. द्या लवकर, द्या ना फोन. तुम्हाला ऐकायला येईना, कानमध्ये हातात झाली तुमच्या आता.
पण मी काय म्हणतोय, अगं मत
फोन द्या फोन. मा बापान दे घेऊन, द्या लवकर इकडं.
अयो दमाने.
एकदम शांत बसायचं आता.
हा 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 म्हाताऱ्याचा नंबर माहितीये काय सेव आहे?
तुमच्या एवढे अडणी नाही मी.
नावानी नाही सेव केलाय, तुकाराम गवंडी म्हणून ये
हॅलो, कोण बोलतय?
म्हणलो होतं तुला.
मा बाप तुकाराम गवंडी काय? थांबा तुमच्याकडे पाहते मी.
हा हा हा
दादा तुम्ही लवकर या इथं निघून. मी आज काय बाबा सोबत राहायचं नाही मला,
तिच्या आईला.
आणि तुम्ही घरात यायचं नाही अजिबात.
आज काय करते?